आज आपल्या सर्वांच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी मान्य आमदार बाबासाहेबांना काही सांगू इच्छितो मान्य आमदार साहेब ही लढाई हे इलेक्शन तुमच्या आणि माझ्यामध्ये आहे तुम्ही विनाकारण या लढाईमध्ये माझ्या कार्यकर्त्यांना ओढू नका तुमच्या मार्फत त्यांना धक्क्या दिल्या जात आहे चुकीच्या आमिष्य प्रलोभने दिले जात आहे तुमची गुंड कार्यकर्ते त्यांच्या घरी राहून त्यांच्या अन्यथा गाठ ह्या मर्दाशी तुमची आहे खरंतर आपण मागच्या प्रेस कॉन्फरन्सला तुम्हाला ठकवून सांगितलं होतं की जो डमी अमोल शिंदे तुम्ही उभा केलेला आहे हा तुम्ही उभा केलेला आहे आणि त्याचे दोन प्रश्न मी तुम्हाला विचारले होते मास्क पाहतो तुम्ही त्याला डिनाय केलं नाही याचा अंतर सर्व जनतेला माहिती झालेला आहे की तो उमेदवार तुम्ही उभा केलाय किंवा तुम्ही इतके घाबरलेले आहात की तुमच्या स्वखर्चाने तुम्ही त्याचा प्रचार पण करत आहात त्याच्या प्रचाराच्या तुम्ही गाड्या लावलेल्या आहात त्याच्या नावाने तुम्ही मेसेज पाठवत आहात आणि मला जे कळालं आहे की येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये सतरा अठरा तारखेला तुम्ही अमोल शिंदेच्या नावाने तुम्हाला स्वतःला पाठिंबा पार मिळाला अशा आशयाचं पत्र किंवा काय रिलीज करून एक खोटी सहानुभूती घेण्याचा प्रयत्न तुम्ही या निमित्ताने करणार आहात मी आपल्या प्रेसच्या माध्यमातून सर्व बाजूला बळगाव तमाम जनतेना मतदारांना सांगू इच्छितो की मान्य आमदार अशा प्रकारच म्हणजे अत्यंत खालच्या तरी राजकारण आपल्या मतदारसंघामध्ये करत आहे खरं तर हा आपला मतदारसंघ हा सुसंस्कृत आहे या अगोदर अशा प्रकारचं राजकारण कधी आपल्या मतदारसंघामध्ये झालेलं नाही पण आपल्या मुलाचं आपल्या कुटुंबाच राजकारणामध्ये स्थिर करण्याकरता स्वतःला आमदार म्हणून घेण्याकरता तुम्ही वाटेल त्या लेवलला जाण्याचा प्रयत्न या निमित्ताने करत आहात मला काही माझे वरिष्ठ पोलीस अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून मला सांगण्यात आलं की अमोल भाऊ तुम्ही त्याला जपून राहा मान्य आमदार ह्या इलेक्शनला जिंकण्याकरता वाटेल त्या लेवलला जाण्याच्या आहात तुमच्या जीवाचंही बरं वाईट शोध किंवा कुठल्याही जाऊन ते राजकारण करू शकतात अशा प्रकारचा एक संदेश मला पोलीस संदे अधिकाऱ्यांकडता आलेला आहे आणि मान्य आमदारांना या निमित्ताने मी सांगू इच्छितो की आमदार साहेब माझे निष्ठावान आणि प्रामाणिक कार्यकर्ते हे माझ्यासोबत आहे परिवर्तनाच्या यात्रेमध्ये सहभागी झालेले माझ्यावर प्रेम करणारी पाचोरा बडगाव की जनता माझ्यासोबत आहे त्यांचं प्रेम माझ्यासोबत आहे तुम्ही कितीही खालच्या प्रकारचं राजकारण केलं कुठल्याही प्रकारचं येऊन माझ्या शरीराला इजा पोचवण्याचा जरी प्रयत्न केला तरीही हा अमोल शिंदे डगमागेणार नाही घालणार नाही आणि याला काही येऊ शकत नाही मला खूप वाईट वाटत की ज्या पद्धतीमध्ये आमदार साहेब हे इलेक्शन घेऊन चालले त्या पद्धतीचं इलेक्शन पाचोरा बडगा मतदार साहेब या पहिले कधीही बघितलं नव्हतं त्यांना असं वाटतं की इथली जनता मूर्खच आहे यानंतर काहीच कळत नाही त्यांनी डमी उमेदवार उभा केला आहे हे त्यांनाच कळतं बाकीच्या लोकांना काहीच कळत नाही पण साहेब मांजर जेव्हा दूध पिते ना तिला असं वाटतं की ती इथे तिथे माहितीच असते डोळेवर कोण पीठ संपूर्ण जग हे बघत तुम्ही एम एस तुम्ही काय गाड्या तुम्ही खोटा तरी म्हटलं की पाठिंबा मी अमोल मला दिलेला आहे हे सगळं शकर... हा तुम्ही त्याचा गाडीवर फोटो सुद्धा वापरत याचा अर्थ काय हे लोकांना सगळ्यांना कळत की हे सगळं कटक कारस्थान स्वतः जिंकण्याकरता केलेलं आहे के तुमचं त्यामुळे मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा जनतेला सांगू इच्छितो जातीपातीच दहशतीच गुंडगिरीचं राजकारण हे मान्य आमदार किशोरप्पा हे आपल्या मतदारसंघामध्ये करत आहे पण इतकी जनता आता हे खपून घेणार नाही जनतेने यावेळेस ठरून टाकलेलं आहे की ह्यावेळेस परिवर्तन होणारच आहे आणि मी माझी लढाई ही कोणाशीच नाही खर तर जनतेने इतकं भरभरून प्रेम मला गेलं आहे जिंकण्याच्या सगळ्या गोष्टींच्या खूप कोणपर्यंत मी निघून गेलेलो आहे ही लढाई जे हरणार आहे त्यांच्या त्यांच्यामध्ये आता राहिलेली आहे की मी दोन नंबरला नेतो तुम्हाला मला किती मतं मिळतात मी तीन नंबरला मिळतो तर मला किती मतं मिळतात अशा पद्धतीने आहे ज्या पद्धतीमध्ये मी जेव्हा प्रचारामध्ये जातोय सभा घेतोय लोक ज्या पद्धतीत मला प्रेम देत आहेत ते बघून मला लक्षात येत आहे की मी मागे बोललो होतो की एक लाख पक्षांना जास्त मतं कि मिळतील किंवा मी आता असं म्हणतो की तो आकडाही खूप मोठ्या प्रमाणात जाईल असं मला दिसतंय आहे अप्पासाहेबांनी कितीही पैशांचा वापर केला तरी आता ही लढाई जनतेची धनशक्ती विरुद्ध झालेली आहे जनशक्तीची ही धनशक्ती विरुद्ध झालेली लढाई आहे त्याच्यामुळे अप्पा आपण कुठल्याही लेव्हलला जरी गेलात तरी जनता ही आता माझ्याबरोबर येऊन गेलेली आहे या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो अप्पासाहेब तुम्ही काही जरी केलं तर जनतेचं भरभरून प्रेमाला आता मिळणार आहे आणि त्या प्रेमाच्या जोरावर की इलेक्शन मी लाखांपेक्षा जास्त मताने जिंकून दाखवेल हे आपल्याला सांगतो धन्यवाद